भेटली बुरुज भेटली मित्रांनो, बुरुज भेटली, बुरुज भेटली मित्रांनो, बुरुज भेटली. तिकडनं बुरुज उतरायला जागा पण आहे, तुम्ही बघू शकता. आता ही खूप दगडांनी भरलेली आहे, पण मग और ये देख सकते हो गाइस क्या है इधर. ओ भागो भागो पळा भाऊ ना. महाराष्ट्रात सगळ्यात प्रसिद्ध साप म्हणजे ॲनाकोंडा.
Audio Jungle.
गंदगी है वो निकल दी थी. ये मतलब पता नहीं ये देवों की शक्ति हो सकती है या फिर कुछ भी, लेकिन उसने जो भी किया ना वो आज हमारे लिए बहुत अच्छा है, जो कि अंग्रेज़ों ने उसका फ़ायदा नहीं लिया. अगर के हाथ लग जाता तो आज सुना था, तो हम किसी से पूछ लेते कि ये सच है या फिर मनगढ़ंत कहानी. सो
देवाची सेवा करता करता.
देवाची सेवा करते.
हो हो हो, लोखंड लावला का सोनं व्हायचं.
परीस परीस ते काय धातू आहेत ना तो? अच्छा अच्छा अच्छा.
मग ते ही रेल्वे आली इंग्रजांच्या काळात म्हणे, तर एक रोड तुम्ही सोन्याचा बनवा, एक रोड आम्ही सोन्याचा बनवतो म्हणे, असा खोजे नाईक म्हणे.
हां, खोजाने म्हणजे ते खोजे नेमके होते कोण पण?
ते काय आता ते होते आदिवासीच म्हणे, आपण मग त्यांना परीस सापडलं होतं, मग त्यांना किल्ला इथून त्यांना दिल्लीचा दिवा पाहायचा होता म्हणते, असे असे जुने लोक सांगतात.
अच्छा, दिल्लीचा दिवा बघायचा. अच्छा अच्छा,
मग त्यांना मग ते एक म्हणे तुम्ही एक पटरी सोन्याची बनवा, मी एक सोन्याची पटरी बनवतो म्हणे इंग्रजांना.
इंग्रजांना.
मग इंग्रजांना काहीतरी डाऊट आला, आपल्याजवळ एवढं असून आपण बनवू नाही शकत, तर याच्याजवळ काय बुवा असं गरीबाजवळ.
अच्छा, बनवू नाही शकत. हो हो हो.
मग त्याच्यावर पाळत ठेवली, ते त्रास दिला त्याला. मग एक विहीर आहे त्या किल्ल्यात, त्या किल्ल्यामध्ये त्यानं बायका पोरासहित आणि घोड्यासहित उडी टाकलेली, तर त्यांना कोणालाच तपास नाही आणि आजपर्यंत तपास नाही लागला.
अच्छा, खूप ऐकून आहे याबद्दल, पण मग व्हिडिओमध्ये खूप बघितलं, पण मग समक्ष जे एखादी व्यक्ती सांगते ना ते खरं वाटतं.
हो हो हो
आणि जे काही वेळेस व्हिडिओमध्ये काय करतात काही लोक चुकीची इन्फॉर्मेशन शेअर करून त्या गोष्टीबद्दल.
हो हो तर बरं, आता हे आम्हाला बी असेच जुनी माणसं सांगते बा, आजोबा ते इथले कोणी.
अच्छा, हां, नाही आता चाललेली परंपराच आहे ती शेवटी, किती काही म्हणलं तरी.
हो तशी आता पर हो हा परंपराचे. हो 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 ठीक आहे ठीक आहे.
धन्यवाद, तुमचं खूप खूप आभार. कुठून जाणार?
अ, तुम्हाला याचा थोडक्यात माहिती आहे का इतिहास?
इतिहास तर नाही माहिती, सांगा ना तुम्ही त्याबद्दल.
बरोबर, मी सांगतो, मग हे बंद करून द्या मग.
अच्छा,
मग तुम्ही भले तुमच्या आवाजात सांगा.
त्या काकांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे हा जो किल्ला आहे नऊ एकरमध्ये, ठीक आहे. ही जी माती आहे ही खूप चांगली आहे, तर मग त्यांनी ही बुरुज कोरून कोरून ती माती नेलेली आहे, ठीक आहे. मित्रच भेटली मित्रांनो, बुरुज भेटली. तर या बुरुजाला गुप्त दरवाजे पण होते मित्रांनो. तो तिकडनं बुरुज उतरायला जागा पण आहे, तुम्ही बघू शकता. आता ही खूप दगडांनी भरलेली आहे, पण मग त्यांचं त्यांचं असं काकांनी मला अशी माहिती सांगितली की त्या टायमाला या बुरुजाला डायरेक्टली जमिनी लेवलनी तिथे पाणी असायचं, ठीक आहे. तर चांगली बात आहे ती, खूप आजकालची गोष्ट खूप वेगळी आहे. और ये देख सकते हो गाइस क्या है इधर. ओ भागो भागो पळा भाऊ ना.
<laughs> सापाची बिळ आहे, सापाची. ॲनाकोंडा, ॲनाकोंडा महाराष्ट्रात सगळ्यात प्रसिद्ध साप म्हणजे ॲनाकोंडा. तर पाठीमागे खूप बंजर जमीन झाली आहे. नऊ एकरमध्ये पसरलेला हा किल्ला. इथे हे बारा बुरुज आहे, बारा. अरे सध्या आपल्याला बघायला किती भेटतं? एक, दोन, तीन, चार, पाच, पाच बुरुज फक्त इथं अवेलेबल सध्या. सात बुरुजांची जी नष्ट झालेली आहे कालांतरानुसार. ठीक आहे, या व्हिडिओचं आज व्हिडिओ बनवण्याचं काम एवढंच होतं. ही जी माहिती होती ही तुम्हाला पोहोच करायची होती आणि हे आज झाली. ठीक आहे.